चंद्रे, तालुका राधानगरी येथील वैष्णवी सुरेश पाटील यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूरच्या पोलीस उपअधीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी पोलीस पाटील दत्तात्रय गोपाळ पाटील, माजी सरपंच पैलवान रामचंद्र गोपाळ पाटील, उद्योजक सुरेश दत्तात्रय पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, शिवप्रेमी ग्रुप, ज्ञानेश्वर माऊली भजनी मंडळ, ओम गणेश मित्र मंडळ, विवेक वाचनालय, गजराज स्पोर्ट्स, सिद्धिविनायक गणेश मंडळ, जय शिवराय गणेश मंडळ, शिवगणेश मंडळ, गावातील सर्व तरुण मंडळे, महिला मंडळे, सेवा संस्था, चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
जागतिक बुद्धिबळ संघटना, अखिल भारतीय बुद्धिबळ संघटना व Maharashtra बुद्धिबळ संघटना यांच्या मान्यतेने चेस असोसिएशन कोल्हापूर यांनी आयोजित केलेल्या ॲडव्होकेट PR Mundargi Smriti H2E Maharashtra राज्य 11 वर्षाखालील मुलांच्या निवड व आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धेच्या आज दुसऱ्या दिवशी कोल्हापूरच्या सिद्धी कर्वेने अग्रमानांकित मुंबईच्या आद्या पाटीलला पराभवाचा धक्का देत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. भारतीय जनता पक्षाचे कोल्हापूर शहर उपाध्यक्ष अजित ठाणेकर, युवा उद्योजक रोनक शहा, महालक्ष्मी बँकेचे मुख्य शाखाधिकारी प्रशांत पत्की, मंगलधामचे संचालक रामचंद्र टोपकर, महालक्ष्मी बँकेचे संचालक उदय मयेकर, पार्श्वनाथ बँकेचे संचालक विक्रम शहा, ज्येष्ठ नागरिक सुभाष जोशी व महालक्ष्मी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी BD Kharoshi यांच्या उपस्थितीत व यांच्या हस्ते आज झालेल्या मुलांचे व मुलींच्या फेरीची सुरुवात करण्यात आली. आज झालेल्या मुलांच्या गटातील पाचव्या फेरीमध्ये पहिल्या पटावर अग्रमानांकित आदित्य जोशीला 10व्या मानांकित मुंबईच्या अर्जुन सिंगने बरोबरीत रोखले. दुसऱ्या पटावर सातवा मानांकित नागपूरच्या कुशाग्र पलिवालने कोल्हापूरच्या चौथा मानांकित विवान सोनीवर विजय मिळवला. तिसऱ्या पटावर द्वितीय मानांकित गौरांग भंडारीने बिगर मानांकित पुण्याच्या नैतिक मानेला पराभूत केले. चौथ्या पटावर 22व्या मानांकित मुंबईच्या विहान अग्रवालने पाचव्या मानांकित पुण्याच्या निर्वाण शहाला बरोबरीत रोखले. पाचव्या पटावर नवव्या मानांकित मुंबईच्या रेयांश व्यंकटने 16व्या मानांकित Sangli च्या कश्यप खाकरी यावर मात केली. मुलींच्या गटात पाचव्या फेरीमध्ये पहिल्या पटावर 22वी मानांकित अमरावतीच्या हर्षी गुप्ताने तृतीय मानांकित रायगडच्या व्याघा बेजूला पराभवाचा धक्का दिला. दुसऱ्या पटावर 28वी मानांकित Sangli च्या अनुजा कोळीने ठाण्याच्या बिगर मानांकित श्री लक्ष्मी नायरला पराभूत केले.
तिसऱ्या पटावर द्वितीय मानांकित सोलापूरच्या सानवी गोरेने अमरावतीच्या जायना नाओलेला पराभूत केले. चौथ्या पटावर चौथी मानांकित संभाजीनगरच्या भूमिका वागळेने बिगर मानांकित पुण्याच्या प्रांजल राऊतला हरवले. पाचव्या पटावर बिगर मानांकित ठाण्याच्या हिया पाटीलने 14वी मानांकित मुंबईच्या सेरोजो गिझेलला पराभवाचा धक्का दिला. पाचव्या फेरीअंती सातवा मानांकित नागपूरचा कूशाग्र पलीवाल 5 गुणांसह आघाडीवर आहे, तर अग्रमानांकित पुण्याचा आदित्य जोशी, द्वितीय मानांकित मुंबईचा गौरांग भंडारी, नववा मानांकित मुंबईचा रियांश व्यंकट, 10वा मानांकित मुंबईचा अर्जुन सिंग व 11वा मानांकित मुंबईचा आदित्य कदम हे 5 जण 4.5 गुणांसह संयुक्तपणे द्वितीय स्थानावर आहेत. तृतीय मानांकित मुंबईचा संवित पासबोला, चौथा मानांकित कोल्हापूरचा विवान सोनी, पाचवा मानांकित मुंबईचा निर्वाण शहा, सहावा मानांकित अनय पिंपरकर, 13वा मानांकित कोल्हापूरचा शौर्य बागडिया, 17वा मानांकित पुण्याचा कविश लिमये, 18वा मानांकित पुण्याचा ऋतम मोहगावकर, 22वा मानांकित मुंबईचा विहान अग्रवाल, 27वा मानांकित पुण्याचा राघव पावडे, 28वा मानांकित मुंबईचा जुएल नोवा, 29वा मानांकित ठाण्याचा आराध्य पार्टे, 40वा संभाजीनगरचा श्रेयांश नलवडे हे 12 जण 4 गुणांसह संयुक्त तृतीय स्थानावर आहेत. मुलींच्या गटात पाचव्या फेरीअंती 22वी मानांकित अमरावतीची हर्षी गुप्ता व 28वी मानांकित अनुजा कोळी या दोघी 4.5 गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. द्वितीय मानांकित सोलापूरची सानवी गोरे, तृतीय मानांकित रायगडची व्याघा बैजू, चौथी मानांकित संभाजीनगरची भूमिका वागळे, 26वी मानांकित ठाण्याची कार्तिक उतारा, 27वी मानांकित कोल्हापूरची सिद्धी कर्वे, 33वी मानांकित मुंबईची महुआ देशपांडे व 38वी मानांकित ठाण्याची या 6 जणी 4 गुणांसह संयुक्तपणे द्वितीय स्थानावर आहेत. 13वी मानांकित संभाजीनगरची भक्ती गवळी व 46वी मानांकित ठाण्याची श्री लक्ष्मी नायर या दोघी 3.5 गुणांसह संयुक्तपणे तृतीय स्थानावर आहेत. पहिल्याच फेरीत मुलींच्या गटात कोल्हापूरच्या सिद्धी कर्वे अग्रमानांकित मुंबईच्या आद्या पाटील ला पराभवाचा धक्का देत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. उद्या स्पर्धेचा शेवटचा दिवस असून अंतिम आठव्या फेरीनंतर बक्षीस समारंभ दुपारी 2 वाजता होणार आहे. बक्षीस समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बुद्धिबळातील द्रोणाचार्य पुरस्कार विजेते मुंबईचे रघुनंदन गोखले यांना आमंत्रित केले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.